हॅलो नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचं एका मराठी ब्लॉगमध्ये. तर आज करणार आहे इथं चिकनचा अळणी भात. तर त्याचीच रेसिपी इथं शेअर करण्यासाठी घेतली आहे. चिकन अगोदर स्वच्छ धुवून वाफाळून घेतलं आणि चिकन शिजण्यासाठी गरम पाणी टाकलेलं आहे. त्यानंतर इथं चिकनचा अळणी भात करण्यासाठी खोबरं, लसूण, अद्रक, हिरवी मिरची, कोथिंबीर, पुदिना आणि कांदा, टमॅटो हे सगळा कच्चा मसाला अगोदर घेतलेला आहे. तर इथं खोबरं मी बारीक कट करून घेतलेलं आहे, लसूण, अद्रक हे सगळं नीट करून घेतलं आणि हे मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळं एकत्रच वाटण करून घेणार होते. हिरवी मिरची, कोथिंबीर, पुदिना, खोबरं, अद्रक आणि लसूण हे सगळं एकत्र छान बारीक वाटण करून घेतलेलं आहे. आणि इकडं चिकन पण शिजत आहे तोपर्यंत मसाला पण करून घेतलेला आहे. तर इथं मी चार कांदे घेतलेले आहेत आणि एकच टमॅटो घेतलेला आहे. टमॅटो थोडा मोठा होता त्यासाठी मी ते एकच टमॅटो घेतलेला आहे आणि चार कांदे असे कट करून घेतलेले आहेत. तर बारीक कांदा, बारीक टमॅटो असं कट करून घेतलेला आहे. आणि तोपर्यंत इकडं पातेलं पण गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तेल छान तापलं की त्याच्यामध्ये खडा मसाला टाकलेला आहे. तेजपत्ता, लवंग, मिरी जे खा खडा मसाला होता तो टाकलेला आहे आणि एक सुकी मिरची पण टाकलेली. हे छान तेलामध्ये परतून झालं की त्याच्यामध्ये मी बारीक चिरलेले चार कांदे आणि एक मोठा असा टमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे. हे एकत्रच टाकून घेतलेलं आहे. कांदा काय असा जास्त लालसर करायचा नव्हता, त्यासाठी मी इथं कांदा आणि टमॅटो सोबतच टाकलेला आहे. असं फक्त मऊ असा करून घ्यायचा होता, जास्त फ्राय म्हणजे गोल्डन कलर जास्त येऊ द्यायचा नव्हता त्यासाठी. आणि इथं खोबरं सगळं जे हिरवं वाटण केलं होतं हे पण त्याच्यामध्ये टाकून छान सगळे मसाले तर मी अगोदर तेलामध्ये फ्राय करून घेतलेले आहेत. आणि त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकलेली आहे. चिकन शिजताना पण मी हळद टाकली होती, पण इथं भाताला पण छान कलर येईल त्यासाठी इथं थोडीशी हळद टाकून घेतलेली आहे. आणखी एकदा सगळं मिक्स करून घेते. आणि हे चिकनचं चिकन शिजून झाल्यानंतर त्याच्यामधलं मी चिकन एका मोठ्या असं म्हणजे प्लेटमध्येच असं साईडला काढून घेतलं होतं आणि चिकनचं आणि जो रस्सा असतो मिठाचा तो वेगळाच ठेवला होता आणि हा पण ह्याच्यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. आता हे छान सगळं एकत्र मिक्स करून घेते. तर भात शिजण्यासाठी आणखी थोडंसं पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तर इथं पाणी गरम झालं की भात करण्यासाठी आणखी थोडंसं पाणी मी टाकलं होतं. म्हणलं कारण भात तितक्या पाण्यात शिजला नसता त्यामुळं. आणि चिकन पण असं मी बारीक करूनच घेतलं होतं. तर इथं चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे अगोदर. तर इथं छान सगळं रस्सा तयार करून घेतला होता आणि चिकन पण असं हे करून घेतलं होतं, हातानेच कट करून असं घेतलं होतं बारीक. आणि हे पण ह्याच्यामध्ये मिक्स करून घेतलं तर खूप छान असा भात झाला होता बरं का, हा अळणी भात असा. आणि थंडीमध्ये असा केला की छान आहे गरम मसाले वगैरे आणि खायला पण छान झाला होता. तर म्हणलं चला आज ह्याच अळणी भात करू आणि रेसिपी पण तुमच्यासोबत शेअर करू.
तर इथं मी घेतलेला आहे तांदूळ, in basmati कणी घेतलेला आहे आणि इंद्रायणी कणी घेतलं तरी चालेल, पण मी इथं बासमती कणी घेतलेली आहे.
Hashtag meu nome é Passarinho.
बासमती कणीचा वास पण छान येतो, त्यासाठी इथं मी बासमतीच कणी घेतलं होतं. आणि तांदूळ नीट वगैरे करून घेते. खडा वगैरे पण बघितला, खडा तर नव्हता पण तरी पण तांदूळ नीट वगैरे करून घेतलं आणि थोडंसं पाकडून पण घेतलेलं आहे. आता इथं पाण्याला छान अशी उकळी पण आली होती, म्हणलं उकळी आल्यानंतरच टाकायचं होतं. तर इथं मी तांदूळ नीट करून घेतलं आणि दोन तीन पाण्याने स्वच्छ तांदूळ धुवून घेते. तर असं आज स्वयंपाक फक्त एवढाच मी आज केला होता, जास्त काय आज भाजी असं काही केलं नव्हतं, भाकरी वगैरे. आज आळणी भात असंच केलं होतं. आणि मग रेसिपी पण इथं शेअर करायला घेतलेली आहे. तर म्हणलं आज रेसिपी पण ह्याची शेअर करू. तर छान असा आजचा भात पण झालेला होता. आणि तांदूळ इकडं स्वच्छ धुवून घेतलं की पाण्याला उकळी आली की लगेच टाकणार टाकून घेतला की दोन तीन वेळेस चा छान सारखा मिक्स करून घ्यायचा, नाहीतर हा कणीचं तांदूळ चिटकतं सारखं, त्यामुळं लक्ष देऊनच हा भात करून घ्या घ्यायचा घेतला होता. आता हे तांदूळ पण शिजण्यासाठी टाकते आणि हे सगळं एकत्र मिक्स करून घेतलं. एकदा शिजाय दुसरा भात आपण कसं एक एकदा शिजण्यासाठी टाकला की थोडं मग पाणी कमी झालं कीच बारीक गॅस करून आपण त्याच्यावर ताट वगैरे झाकतो, पण ह्याच्या ह्या तांदूळ चिटकत होता सारखा, त्यामुळं सारखंच मिक्स करून घ्यावं लागत होतं. तर त्यामुळं लक्ष देऊनच इथं मी असा मिक्स मिक्स करून घेतलेला आहे सारखा, नाहीतर मग जास्त चिटकत होता हा भात, पण खाण्यासाठी खूप छान झाला होता. प तर हे सगळे तांदूळ स्वच्छ धुवून झालं की शिजण्यासाठी टाकलेलं आहे. तर आता इथं छान असं उकळी पण यायला सुरू झाली होती आणि एकदा मिक्स करून घेतलं, आणखी एकदा मीठ वगैरे चवीनुसार टाकलेली आहे. आणि वरतून बारीक कट करून कोथिंबीर पण टाकली तरी चालतं, मी काही टाकली नव्हती कोथिंबीर, आहे सगळं मिक्स करून घेतलं होतं. आणि बा थोडंसं पाणी कमी झालं की प्लेट टाकून प्लेट ठेवून छान असं एक वाफ देऊन घेतली. तर असा छान इथं भात पण तयार झाला होता. आणि कोथिंबीर पण टाकली तरी चालतं चालतं पण मी पुदिना असा वरती ठेवला होता छान दिसण्यासाठी फक्त. आणि आता इथं सगळ्यांसाठी जेवण पण घेतलं होतं. तर छान आजचा असा आळणी भात केला होता आणि तुमच्यासोबत शेअर पण केला आहे. तर आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. ज्यांनी सबस्क्राईब केले त्यांना thank you, जे ब्लॉग बघतात त्यांना मनापासून धन्यवाद.